नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास 3 महिने होत आले. या प्रकरणात सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर आरोप होत आहेत. तेव्हापासून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा मागण्या सुरू होत होत्या. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, कारवाई होईल असे सांगण्यात येत होते. अशातच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा नेमकी काय घडलं, त्यांना मारहाण कशी झाली, कसे झाले त्यांचे सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये फोटो व्हायरल आणि त्यानंतर 3 मार्चच्या रात्री सूत्र हल्ले आणि धनंजय मुंडे यांनी मंगळवारी 4 मार्चला सकाळी आपल्या श्रेयसायाच्या मार्फत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला. पण इतके दिवस लांबलेला धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला असे एका रात्रात काय घडलं, देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीत काय झालं, पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी आरोपींनी काढलेले फोटो सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये आले. फोटोमध्ये आरोपी देशमुख यांना अत्यंत निर्दयपणे मारहाण करत होते. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राला धक्का बसला. त्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार का, धनंजय मुंडे नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देणार का, असे प्रश्न विचारले जात होते. देवगिरी बंगल्यावर एक महत्वाची बैठक झाली. त्यात जवळपास 1.5 ते 2 तास चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस सोमवारी रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी असलेले देवगिरी बंगल्यावर दाखल झाले. या ठिकाणी आधीच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मंत्री धनंजय मुंडे उपस्थितीत होते. या सर्व नेत्यांमध्ये बैठक सुरू होती. त्या बैठकीनंतर 10 वाजून 20 मिनिटांनी देवेंद्र फडणवीस देवगिरी बंगल्यावरून बाहेर आले. फडणवीस जवळपास 1.5 तास देवगिरी बंगल्यावर होते. देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरण सांगितलं. सरकारच्या भविष्याचा वाढणाऱ्या अडचणी देखील देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत सांगितल्या. तुम्ही राजीनामा द्याच असा आदेश त्या बैठकीत फडणवीस यांनी मुंडेंना दिल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर रात्री धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना त्या हरामखोरांना अशी शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणत वाल्मिक कराडला कोणाचं पाठबळ सुरू होतं, राजकीय आश्रयाने हे सगळं सुरू होतं असा आरोप केला. त्यानंतर मंगळवारी सकाळी बीडमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.